तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कायमी पतित कीर्तिवानु, कायमी पतित कीर्तिवानु, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप.
या हाताला किती टणक आहे आता बघा.
आता कमी बराच.
थोडा पाय
काय
लगेच दुखायचं बंद झाला का?
दुखत इथं बी आता दाबलं तर
हां हां ठीक आहे. बऱ्यापैकी पेशंटला फरक पडलेला आहे चालण्यामध्ये आणि वाकताना पण फरक. पहिले हात किती जात होते, आता मला दाखवा का. थोडे पायामध्ये अंतर घ्या. पहिले एवढेच जातात त्यांच्या, आता बऱ्यापैकी अंतर वाढलंय.
एवढं.
सेटिंग दिल्यानंतर असेच बदल होतात, त्याच्यामुळे पेशंटला लगेच रिझल्ट पडतो जात.